हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. या कथामालेतली 31वी कथा आपण ऐकतोय. आज तिचा शेवटचा म्हणजे 8वा भाग आपण ऐकूया. आपण बघितलं की भारताबद्दल आणि भारतीय धर्म आणि संस्कृती याबद्दल श्री कृष्णप्रेम यांना अतिशय श्रद्धा आणि आदर होता. ते नेहमी म्हणत की भारत हा विश्वातला असा एकमात्र देश आहे की जिथे अत्यंत पूर्वीपासून ते आजपर्यंत अनेक सिद्ध आणि साधकांचं राजत्व म्हणजे राज्य राहिलेलं आहे. आणि या भारतातले कोटी कोटी लोक त्यांना अत्यंत श्रद्धेच्या आणि सन्मानाच्या दृष्टीने पाहत आलेले आहेत. साधकांची जी साधना असते ती अशा प्रकारच्या आत्मिक ज्योतीमध्ये सुरक्षित राहत असते. इथे साधारण एक वर्ष 100 वर्षापासून भारताच्या ह्या प्रकारच्या विचारांमध्ये मात्र काही परिवर्तन आपल्याला दिसून येतं. काही लोकांनी असं आता म्हणायला सुरुवात केलंय की हिंदू धर्म हा मध्ययुगीय आहे. तसंच हिंदू देवी देवतांना ते धातू किंवा दगड समजतात आणि वीट आणि दगडाची पूजा करतायत लोक असंही म्हणतात. तसंच इथल्या वृक्षांना आणि पशुपक्ष्यांना सुद्धा देवता मानण्याच्या प्रथेच्याही त्यांना हसू येतं. तसंच भारतातला जो साधू समाज आहे, संन्यासी समाज आहे, तो एकंदरीत लोकांवरती अनावश्यक बोज आहे, फक्त ओझा आहे असं त्यांना वाटतं. पण असं म्हणणारे जे लोक आहेत ते पाश्चात्य देशातील अत्यंत वैषयिक अशा यशाचं किंवा संशोधनांचं, उपलब्धींचं जे काही एक मोहमयी असं वरवर चमकणारं जाळं आहे त्याच्या मोहाने ग्रस्त झालेले आहेत. खरोखरी ते लोक आपल्या दयेला पात्र आहेत, त्यांची कीव करावी तेवढं थोडंच आहे. पण तरीही मला आनंद ह्याचा होतो की असे लोक थोडे आहेत आणि अजूनही खूप लोक म्हणजे जवळजवळ 90% लोक हे भारतातले असे आहेत की जे साधू जीवनावरच्या पवित्रतेवर विश्वास ठेवतात, त्याचा सन्मान करतात आणि भक्ती आणि ज्ञानामध्ये श्रद्धा ठेवतात. ते स्वतः एक वेळ भजन साधन करतील किंवा नाही करतील, पण तरीसुद्धा हजार हजार वर्षापूर्वीपासून जे आत्मिक ऐश्वर इथं भारतामध्ये आहे त्याचा ते सन्मान करतात आणि त्याला ते नमन करतात. त्यामुळं याबद्दल मला समाधान आहे.
असे ते आपल्या भारतीय संस्कृतीबद्दल म्हणत असत. भारतावरती चीनने जेव्हा आक्रमण केले तेव्हा मिसेस सीन ह्या फार उद्विग्न झाल्या आणि त्यांनी श्रीकृष्ण प्रेम यांना विचारलं की या आक्रमणाबद्दल तुमची काय धारणा आहे आणि या आक्रमणाचा काय परिणाम होईल? तेव्हा काही वेळ थोडेसे शांत राहून अत्यंत शांत भावाने परंतु आत्मविश्वासाने भरलेल्या आवाजात श्रीकृष्ण प्रेम म्हणाले, तुम्हाला कुरुक्षेत्रातील युद्ध आठवत असेल. त्या युद्धामध्ये अर्जुनाचा वध करण्यासाठी अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडलेलं होतं. त्या ब्रह्मास्त्रापासून रक्षण करण्याचा अन्य काहीही उपाय नव्हता. त्यावेळेला श्रीकृष्ण जो रथाचं सारथ्य करत होता त्याने आपल्या पायाने तो रथ खाली दाबला. त्याबरोबर रथ जमिनीमध्ये घुसला आणि त्यामुळे ते जे ब्रह्मास्त्र सोडलेलं होतं ते अर्जुनाच्या डोक्यावरून निघून गेलं आणि अर्जुनाला काहीही झालेलं नाही. त्यामुळं माझा विश्वास आहे की अशा प्रकारच्या संकटामध्ये सुद्धा श्रीकृष्ण हे भारताला आपल्या चरणतलामध्ये ठेवून सुरक्षित ठेवतील आणि भारताच्या आत्म्याचा विनाश हा कधीच होऊ शकत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. अशा प्रकारे त्यांना भारतीय संस्कृती आणि भारतीय धर्म याबद्दल अत्यंत आत्मविश्वास होता. त्याची महत्ता त्यांच्या रोमारोमामध्ये भिनलेली होती. त्यांचा हा हिंदू धर्माचा अभिमान आणि त्यांचं पूर्ण त्यात झोकून देऊन वागणं हे पाहून त्यांना अनेक वेळेला टीकेला तोंड द्यावं लागत असे, म्हणजे लोक त्यांच्यावरती टीका करत असत. एकदा ते गाडीने मद्रासला जात होते. ज्या डब्यामध्ये ते बसलेले होते तिथे आणखीन एक अँग्लो इंडियन महिला बसलेली होती. ती अत्यंत लक्षपूर्वक या कृष्णप्रेम्यांचं निरीक्षण करत होती. त्यांचं ते मुंडन केलेलं मस्तक, ठेवलेली लांब शेंडी, गळ्यातील कंठी, डोक्यावरचा तिलक, संपूर्ण वैष्णवांची वेशभूषा आणि गळ्यामध्ये असलेली झोळी आणि त्यात असलेला श्रीकृष्णाची मूर्ती, हे सगळं बघून त्या महिलेचा नुसता तिळपापड होत होता आणि ती मनात चिडचिड करत होती. पाहता पाहता एकदम तिचा तो राग बाहेर पडला आणि ती जोराने म्हणाली, धर्मत्यागी, धर्मद्रोही कुठला, तुम्हाला शरम नाही का वाटत? आपला पवित्र ख्रिश्चन धर्म सोडून, आपला देश आणि आपल्या स्वजनांना सोडून या इथल्या भिकारड्या भारतातल्या मूर्ख लोकांच्या बरोबर तुम्ही त्यांच्यासारखं होऊन राहताय.
या तिच्या बोलण्याबरोबर गाडीमध्ये एक विचित्र शांतता पसरली आणि सगळे लोक अतिशय उपहासाने त्यांच्याकडे पाहू लागले. श्रीकृष्ण प्रेम मात्र अतिशय शांत राहून मंद मंद असं हसत होते. त्यांना अशा प्रकारचं हसताना पाहून तर ती महिला आणखीनच भडकली. ती पुढे म्हणाली, हा घाणेरडा धर्म, हा घाणेरडी संस्कृती अंगीकारून आणि आपला देश, धर्म आणि संस्कृती सोडून अखेर तुम्हाला मिळालं तरी काय? त्याबरोबर श्रीकृष्ण प्रेम यांनी अत्यंत शांतपणाने आपल्या झोळीतून श्रीकृष्णाची सुंदर मूर्ती काढली आणि तिला हातामध्ये घेऊन अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने हसत ते म्हणाले, मॅडम, हे पहा, हे मला मिळालंय, हा माझा श्रीकृष्ण. त्यांचं हे बोलणं ऐकून त्या महिलेची एकदम हेच पाणी पाणीच झालं. तिला आणखीनच राग आला, पण आता तिला काही बोलताही येईना. म्हणून श्रीकृष्ण प्रेम यांच्याकडे पाठ करून खिडकीकडे तोंड करून ती बाहेर पाहू लागली. अशा प्रकारे श्रीकृष्ण प्रेम यांच्या मनामध्ये अत्यंत भारताबद्दल प्रेम होतं आणि त्या त्यांच्या प्रेमाने बरेचसे युरोपियन लोक प्रभावित होऊन त्यांनी यांचं शिष्यत्व पत्करलेलं होतं. पण आश्चर्याची गोष्ट अशी की इंग्रजी किंवा परकीय लोकांच्या पेक्षा जास्त भारतीय लोकांनी त्यांचं शिष्यत्व घेतलेलं होतं. ही खरी आश्चर्याची गोष्ट आहे. साधारण भारतीय मंदिरामध्ये प्रतिष्ठित भगवंताची जी मूर्ती असते तिला सगळे लोक मूर्ती म्हणतात. ते ऐकून कृष्णप्रेम ह्यांना फार राग येत असे आणि वाईटही वाटत असे. मंदिरामध्ये भगवंताच्या मूर्तीसमोर एखादा उभा राहून असा जर म्हणाला की केव्हा दर्शन देणार बाबा तू देवा मला, तेव्हा ते रागाने म्हणत की म्हणजे काय, तुम्ही आत्ता काय परमेश्वराचं दर्शन घेत नाहीये? ही काय एक केवळ मूर्ती आहे का? तिच्यामध्ये तुम्हाला भगवतत्ता दिसत नाही? आणि तुमची जर हीच भावना असेल, तुमच्यासमोर हा प्रत्यक्ष परमेश्वर मूर्तिरूप घेऊन उभा आहे हे तुम्हाला जर कळत नसेल तर तुम्ही त्यांच्या दर्शनापासून सदाच वंचित राहाल. तुम्हाला कसं काय दर्शन होणार, असं ते म्हणत असत. जर कोणी पावसाळ्यामध्ये घाण झालेल्या यमुनेच्या पाण्याला घाणेरडं पाणी असं म्हटलं तर त्यांना ते आवडत नसे. ते म्हणत असत, अमृत कधी घाण होतं का? जर समजा व्रजरजाला कोणी धूळ समजून त्याची उपेक्षा करे तर ते म्हणत असत, ज्या रजभूमीमध्ये स्वतः भगवंताने आपले शरीर न लोटून घेतलं आणि जिचं भक्षण करून तिला आपल्या शरीरामध्ये स्थान दिलं, तिला साधारण धूळ समजून तुम्ही तिची उपेक्षा कशी काय करता? या वृंदावनाबद्दल सुद्धा त्यांना इतका काही एक अभिमान आणि आपलेपणा होता आणि तिथल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये त्यांना जणू भगवंताचं दर्शन होत असे. एकदा एक अशी गोष्ट झाली की एका भिकारीण भक्ताने त्यांना म्हटलं की तुमच्याकडची जी कृष्णाची मूर्ती आहे ती मला फार आवडते आणि तिच्याबद्दल माझ्या मनामध्ये श्रद्धा आहे. मी भिकारीण आहे, पण तरीसुद्धा तिच्या प्रसादासाठी मी काहीतरी द्यावं अशी माझी इच्छा आहे, तर तुम्ही त्याचा स्वीकार कराल का? त्यावेळेला कृष्णप्रेम अत्यंत पटकन आणि आनंदाने म्हणाले, हो हो, का नाही? मग तुमच्या ह्या ठाकूराला प्रसादासाठी काय आवडेल, मी काय आणू? तेव्हा तिच्या अवस्थेप्रमाणे तिला सोपं जावं म्हणून श्रीकृष्ण प्रेम म्हणाले की जे चणे फुटाणे असतात ते आमच्या श्रीकृष्णाला फार आवडतात. भिकारीण हे समजून गेली मनामध्ये की ह्यांनी आपल्याला सांगताना संकोच केलेला आहे, म्हणून ती चणे फुटाणे न घेता आपल्याजवळ जे पैसे होते त्याच्यातून बदाम घेऊन आली. बदाम पाहिल्यावरती श्रीकृष्ण प्रेम म्हणाले, अच्छा, तुम्ही तर बदाम आणलेले आहेत, ठीक आहे, मग आता असं करा, तुम्ही स्वतःच ते या यमुनेच्या पाण्यामध्ये वाटा आणि त्याची एक छानशी खीर बनवून द्या. त्यावरती त्या घाटावरतीच भिकारणीने तिथला एक दगड स्वच्छ केला आणि दुसरा एक दगड घेऊन यमुनेच्या पाण्याने त्या घाटावरतीच तिने तो बदाम रगडला, त्याची पेस्ट केली आणि त्याची खीर बनवून तिने ती श्रीकृष्ण प्रेम यांना दिली. श्रीकृष्ण प्रेम ह्यांनीसुद्धा आनंदाने त्याचा नैवेद्य आपल्या कृष्णमूर्तीला दाखवला आणि त्याचा प्रसाद स्वतःही ग्रहण केला आणि सर्वांनाही दिला. जर कुणी त्यांच्या ह्या कृत्याचं विवेचन केलं असतं तर त्याला ती यमुनेतलं घाण पाणी, त्याच्यानंतर त्याच्या तीरावरचाच तो दगड ज्याच्यावरती तिने या बदाम ठेचले होते, तेच सगळं दिसलं असतं. पण श्रीकृष्ण प्रेम यांच्यासाठी ना तर ती भिकारीण घाणेरडी होती, ना तर तिने आणलेले बदाम घाणेरडे होते, ना तर ते यमुनेचं जळ घाणेरडं होतं. त्यामुळं त्या सगळ्यामध्ये त्यांना एक भगवत्ता दिसत होती. अनेकांनी ह्या श्रीकृष्ण प्रेम यांना त्या भिकारणीच्या झोपडीमध्ये जाऊन तिच्याकडून कृष्ण कीर्तन ऐकतानाही बघितलं आणि त्या कृष्ण कीर्तनाच्या तालावरती ते स्वतः दोन्ही हात वर करून अत्यंत भावपूर्ण मुद्रेमध्ये नृत्य करत आहेत, असंही विलक्षण दृश्य त्यांनी पाहिलेलं होतं. अशा प्रकारचे ह्या कृष्णप्रेम यांचं विलक्षण व्यक्तिमत्व होतं आणि खरोखरी नावालाच ते एक विदेशी पुरुष होते. खरं तर त्यांच्या रोमारोमामध्ये भारतीय धर्म भरलेला होता. अशा प्रकारे या श्रीकृष्ण प्रेम ह्यांचं संपूर्ण आयुष्य या भारतामध्ये वृंदावनात श्रीकृष्ण भक्तीमध्ये गेलं. आता सन 1944 मध्ये आपल्या गुरुमांना सोडल्यानंतर इतके दिवस काढलेले होते त्यांनी आणि आता त्यांच्या भेटीची त्यांना ओढ लागलेली होती. त्यामुळे अखेर हुकवर्मच्या बिमारीने त्यांचं शरीर हे जराजर्जर झालं. त्यांना जेव्हा लोक म्हणू लागले की तुम्ही आता औषध पाणी घ्या, तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की मी तर नेहमीच ठाकूरांनाच आपलं डॉक्टर मानतो, आता आणि कुठल्या डॉक्टरापाशी जाऊ. एकदा एक भक्त त्यांना म्हणाला की ठाकूर आणि राधाराणी यांच्या शी आपण नेहमी बोलता, न जाणो कित्येक लोकांच्या व्याधी उपाधींबद्दल तुम्ही ह्या ठाकूरांशी बोललेला आहात आणि त्यांनी कधी तुमची गोष्ट टाळली आहे का? आता हे तुम्ही सांगा ना तुम्हाला ठीक करायला. तेव्हा हसत ते म्हणाले की एकदा तर मला बरं करून परमेश्वरांनी माझं आयुष्य वाढवून दिलेलं आहे ते आणि आत्तापर्यंत तर चालू आहे. आता त्यांच्याकडे मी आणखीन काय मागू? पण खरं तर आता ठाकूरांनी वाढून दिलेली अवधी संपत आलेली होती आणि अखेर 14 नोव्हेंबर सन 1965 ह्या रोजी श्रीकृष्ण प्रेम एकदा जे ध्यानाला बसले ते श्रीकृष्ण प्रेम समुद्रामध्ये त्यांनी अशी काही डुबी मारली की ते पुन्हा या देहभानावरती आलेच नाहीत. आणि राधाकृष्ण ज्या तटावरती त्यांच्या प्रतीक्षेमध्ये उभे होते त्यांच्याच जवळ ते त्यांच्या हातामध्ये हात देऊन निघून गेले. जणू राधाकृष्ण हे त्यांना नेण्यासाठी तिथे केव्हापासून त्यांची वाट पाहत होते. हरिओम.